नांदेडमध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या दुःखद निधनाचा पडला विसर. नांदेड शहर जिल्हाध्यक्षाचा वाढदिवस आणि पक्षप्रवेश सोहळा मोठ्या थाटात साजरा. आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज सोमवार दिनांक तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत नांदेड शहरात चर्चेचा विषय ठरला म्हणजे राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाचा भव्य पक्ष प्रवेश सोहळा आणि नांदेड शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण यांचा मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आलेला वाढदिवस. रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत नांदेड शहरातील M K banquet hall, Sangvi Taroda Shiv road, Al Rizwan शाळेजवळ, चैतन्यनगर, नांदेड येथील भव्य पक्षप्रवेश सोहळा आणि वाढदिवसाचा कार्यक्रम. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण यांच्या नेतृत्वाखाली रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा ते रात्री आठ वाजेपर्यंत चाललेल्या या भव्य पक्षप्रवेश सोहळ्याला आणि शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण यांचा थाटामाटात साजरा करण्यात आलेला वाढदिवस आज दिवसभर चांगला चर्चेचा विषय ठरला आहे. देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या दुःखद निधनानंतर संबंध देशामध्ये दुखवटा साजरा केला जात आहे. शासकीय, निमशासकीय तसेच विविध कार्यक्रम रद्द करून पुढे ढकलण्यात आले असताना राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नांदेड शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण यांनी रविवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी स्वतःचा वाढदिवस आणि पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन नांदेड शहरात केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण यांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या दुःखद निधनाचा विसर पडत राष्ट्रवादी युवक काँग्रेसने मोठ्या थाटामाटामध्ये वाढदिवस आणि पक्षप्रवेश सोहळा रविवारी सायंकाळी पार पाडल्यामुळे आज सोमवारी दुपारी दिवसभर चांगली चर्चा रंगली होती.
या संदर्भात काल रविवारी रात्री साडेसात वाजता राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरजदादा चव्हाण आणि आयोजक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण यांची प्रतिक्रिया घेतली असता ते काय म्हणाले बघा. सदरच्या यांच्या या कालच्या कार्यक्रमामुळे आज सोमवारी दुपारी तीन वाजेपर्यंत राजकीय वर्तुळात आणि सामाजिक क्षेत्रात चांगलीच चर्चा रंगली असल्याचे आज शहरात दुपारी पाहाव्यास व ऐकावयास मिळाले आहे.
आहे. यासाठी देशभर दुखवटाही साजरा होतो आणि आज आपण एवढ्या थाटामाटामध्ये असं पक्षप्रवेश सोहळा आणि वाढदिवस साजरा करत आहोत, हा काही कुठं असं
नाही, माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं योगदान देशासाठी खूप मोठं राहिलेलं आहे. ते पंतप्रधान म्हणून तर राहिलेलेच, परंतु दोन हजार सात आठच्या काळामध्ये जगभरामध्ये ज्यावेळेस आर्थिक रिसेशन चालू होतं, त्यांचं त्या काळामध्ये भारताची अर्थव्यवस्था मजबूत ठेवण्याचं काम हे प- मनमोहन सिंग साहेबांनी केलं होतं. परंतु वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं आजचा हा कार्यक्रम आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सरकारकडून सात दिवसाचा त्यावेळेस दुखवटा जाहीर करण्यात आला आहे. काल सुद्धा आम्ही त्यांच्या अंत्यविधीच्या वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही त्यांना आदरांजली वाहण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यांच्या दुःखा, त्यांच्या फॅमिलीच्या दुःखामध्ये आणि आपल्या देशाचं झालेलं त्यांच्या जाण्यामुळे नुकसान याच्यामध्ये आम्ही सहभागी आहोत. असं कुठेही कुठेही त्यांच्या ह्याच्यामुळे, दुर्दैवी अंतामुळे आम्ही सेलिब्रेशन करत नाही. परंतु आज एक वाढदिवसाचा आमच्या शहर अध्यक्षाचा कार्यक्रम होता, तो एवढ्या थाटामाटात न करता एक साध्या पद्धतीनंच केलेला आहे. त्याला तुमच्या दृष्टीनं तो थाटामाट वाटतो, पण आमच्या दृष्टीनं तो साधाच आहे.
भाई, माजी पंतप्रधान मनमोहन सिंह का हाल ही में ही देहांत हो चुका है.
चलो खत्म करें.
आज संबंध देश दुखवटा एक तरफ कर रहा है. कांग्रेस के वो दिग्गज नेते, अर्थमंत्री, अर्थतज्ञ और अभी हाल ही में माजी पंतप्रधान थे, तो जितने कुछ गवर्नमेंट के हो, शासकीय, सामाजिक हो, सभी कार्यक्रम रद्द किए गए थे, लेकिन आज आप ये जो कार्यक्रम लिए हो, एक ऐसा मैसेज नहीं जाएगा.
जी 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 नहीं नहीं एक्चुअल आज कोई बर्थडे कार्यक्रम नहीं लिया गया, इसकी वजह से मैंने मेरा बर्थडे का कार्यक्रम रद्द किया हूँ. बर्थडे ये कार्यकर्ताओं ने अपनी खुशी से केक वो लेकर आने पर केक काटा गया, वैसा कोई उसमें दो राय नहीं है कि कार्यक्रम रखा गया बोलकर. कार्यक्रम रद्द है. सिर्फ आज पक्ष प्रवेश का कार्यक्रम था. आप बैनर्स देखेंगे बाहर तो पक्ष का में मतलब जो लोग इन्वॉल्व होने वाले हैं उनके लिए कार्यक्रम था. ये अंदर के बैनर्स वगैरह लोगों ने अपनी मोहब्बत के कारण लगाए हैं, उसका मैं मतलब कुछ ये नहीं.